मुंबईची अब्जावधींची जमीन अदानीच्या घशात, आता मंत्रालय विधिमंडळ देणं बाकी, हर्षवर्धन सपकाळ. भाजपा महायुतीचे सरकार जनतेपेक्षा अदानीच्या फायद्यासाठी रात्रंदिवस काम करते आहे. मुंबईची दोन्ही विमानतळे आधीच अदानींना दिलेली आहेत. धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या नावाखाली डम्पिंग ग्राउंडची जमीन दिली आहे. कुर्ल्यातील मदर डेअरीची 8.5 हेक्टर जमीन दिली आहे आणि वांद्र्यातील MSRDCच्या कार्यालयाची जागा देऊन टाकली आहे. आता फक्त मंत्रालय, प्रशासकीय इमारत, विधिमंडळ अदानींना देण्याचं बाकी आहे. ते कधी देणार आहात असा थेट सवाल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी विचारला आहे. पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे की अवकाळी पावसामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. त्याला मदत करण्यासाठी भाजपा महायुती सरकारकडे पैसे नाहीत आणि म्हणून लाडकी बहीण योजनेतून भगिनींना देण्यासाठी पैसे नाहीत, शेतकरी कर्जमाफी देण्यासाठी पैसे नाहीत, परंतु अदानींना देण्यासाठी मात्र भाजपा महायुती सरकार तत्पर आहे. एवढे सर्व अदानींच्या पदरात टाकून महाराष्ट्राला काय मिळणार आहे तर फक्त भोपळा, असं सांगत हर्षवर्धन सपकाळ यांनी मदर डेअरीची जमीन अदानीला देण्याचा निर्णय रद्द करावा अशी मागणी केली आहे.
आज समृद्धी महामार्गाचं उद्घाटन होणार आहे. उद्घाटनाच्या कोनशिलेचे अनावरण करत असतानाच जर या सरकारने याची श्वेतपत्रिका जर प्रकाशित केली तर अधिक बरं होईल. याचे कारण असे की यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. हा प्रकल्प आरंभीला 55,000 कोटीचा होता, मात्र शेवट होत असताना हा 70,000 कोटीचा झाला. ज्या पद्धतीने जो भाईंदरचा जो बोगदा आहे यामध्ये 3,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं सुप्रीम कोर्टाने जसं सिद्ध झालं, तसं श्वेतपत्रिका जर प्रकाशित झाली तर यांचा देखील 15,000 कोटी रुपयांचा समृद्धी महामार्गातला घोटाळा देखील समोर आल्याशिवाय राहणार नाही. या समृद्धी महामार्गाच्या निमित्तानं devendrafadnavis आणि eknathshinde यांनी व यांच्या बगलबच्चांनी फार मोठा मलिदा त्यामध्ये हा खाल्लेला आहे. आणि एवढंच नव्हे तर या समृद्धी महामार्गांच्या पैशातून 50 खोके एकदम ओके हा कार्यक्रम देखील त्याच माध्यमातून हा राबवलेला आहे. एकंदरीत हे कडबोळ आहे आणि या कडबोळाने एक समृद्धी महामार्गापेक्षा मोठा एक भ्रष्टाचाराचा महामार्ग हा यांनी उघडा केलेला आहे. आणि हा समृद्धीचा नव्हे तर हा भ्रष्टाचाराचा जो एकंदरीत चालू असलेला जो महामार्ग आणि धंदा जो आहे याचा पर्दाफाश करण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळे या सरकारमध्ये जर नैतिकता शिल्लक असेल आणि भ्रष्टाचार यामध्ये जर झालेला नसेल तर यांनी समृद्धी महामार्गाची श्वेतपत्रिका जाहीर करावी की एकंदरीत किती पैसा लागला आणि कोणकोणत्या पुलाला कोणकोणत्या भागात किती किती पैसे लागले याचा त्यांनी लेखाजोखा दिला पाहिजे. प्रत्येक किलोमीटरला किती पैसे लागले हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. शेतकऱ्यांना किती पैसे दिले, कॉन्ट्रॅक्टदाराला किती पैसे दिले, झाडं लावायच्या नावावर किती पैसे दिले आणि आता टोलच्या माध्यमातून किती पैसे उकळणं सुरू आहे याचा संपूर्ण लेखाजोखा हा श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून या समृद्धी महामार्गाचा सरकारने तात्काळ स्वरूपामध्ये हा जाहीर करावा आणि श्वेतपत्रिका प्रकाशित करावी ही आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.